भारतीय सैन्याने पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या तळावर केलेल्या हवाई हल्ल्याचं आज शिर्डीत नागरिकांनी मोठ्या जल्लोषात समर्थन करत फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केलाय. देशभरात भारतीय सैनिकांचे कौतुक केले जात आहे. आज सकाळपासून शिर्डीतील ग्रामस्थांकडून ठिकठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला असून पाकिस्तानचा निषेध करण्यात आलाय. साईबाबांच्या द्वारकामाई मंदिरासमोर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून साईबाबांचा लाडू प्रसाद भाविकांना वाटून तसेच भारतीय सैनिकांचे लाडूने गोड तोंड करत आनंद व्यक्त केलाय. त्यावेळी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी हिंदुस्तान जिंदाबादच्या घोषणा देत संपूर्ण साई मंदिर परिसर भारत माता की जय या जयघोषाने दुमदुमून गेला होता.
अतिशय जबरदस्त अशी या ठिकाणी जो आपण हल्ला पाकिस्तानवर केला आणि नुसता तो आतंकवाद्यावर केला, परंतु पाकिस्तानमध्ये जाऊन घुसून त्या ठिकाणी अतिरेक्यांना जे ठार मारलं, याच्यामुळे संपूर्ण तरुणांमध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये एक असा आत्मविश्वास निर्माण झालेला आहे की जर आता भारताकडे कोणी वाकड्या नजरेने जर बघितलं तर त्यांना त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल, त्याच पद्धतीने उत्तर देऊन त्यांना ठेचून काढलं जाईल. अशा प्रकारची या ठिकाणी आमची ही प्रतिक्रिया आहे आणि या सर्व गोष्टींमुळे, या झालेल्या प्रतिहल्ल्यामुळे आज भारतातील युवा वर्ग बेहद खुश आहे. नरेंद्र मोदींची स्तुती किती करावी याला या ठिकाणी शब्द आमच्याकडे नाहीत. मी त्यांचं या ठिकाणी संपूर्ण युवकांच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो आणि त्याहून जास्त अभिनंदन मी या शूरवीर जवानांचं करतो की त्यांनी अतिशय मोठ्या धाडसाने या ठिकाणी पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेक्यांचे जे या ठिकाणी अड्डे उद्ध्वस्त केले, याला तोडच नाही. त्याच्यामुळे हा भारताच्या इतिहासातला पहिला असा अटॅक आहे की जो भारताने जबरदस्त पाकिस्तानमध्ये घुसून या ठिकाणी केला आणि यशस्वी केला आणि त्याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं यश आपल्याला मिळालं. ही अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट या ठिकाणी आमच्या संपूर्ण भारतीयवासियांसाठी आहे. मी पुन्हा एकदा जवानांचे आणि देशाच्या सरकारचे जे प्रमुख आहेत माननीय नरेंद्रभाई मोदी यांचं खूप खूप अभिनंदन करतो.
साईबाबांच्या द्वारकामाईजवळ हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला असून भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणा देण्यात आल्या आहे. यावेळी भाजपा कार्यकर्त्यांबरोबरच माजी सैनिकांनी देखील या जल्लोषात सहभागी होत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे.
हा जो हल्ला झाला याबद्दल असं वाटतं की भारताने हा एकदम मध्ये झाला, हा याच्यापेक्षाही जबरदस्त हल्ला व्हायला पाहिजे. आज 300 लोक गेले, 300 पेक्षाही जास्त अतिरेकी आहेत ते पाकिस्तानमध्ये, त्यांचे भरपूर अड्डे आहेत. तर असा एक ना एक असा अड्डा असा शोधून शोधून त्यांना हे केलं पाहिजे.
देशातील प्रत्येकाला अभिमान वाटावा अशी कारवाई वायुसेनेनं केल्यानं देशात आज लहानांपासून मोठ्या प्रमाणात आनंद साजरा करताना दिसून येतोय. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Shirdi.